हसनाबाद पोलीस ठाण्यात एजंटचा सुळसुळाट, पी आय संजय अहिरे यांच्या आशीर्वादाने हप्तेखोरी जोरात. हसनाबाद पोलीस ठाणे म्हटले की सर्वसामान्यांना न्याय मिळण्याचे ठिकाण, मात्र हसनाबाद पोलीस स्टेशन सध्या वेगळ्याच कारणाने चर्चेत आले आहे. पोलीस निरीक्षक पी आय संजय अहिरे यांच्या कार्यक्षेत्रात चक्क एका खासगी एजंटमार्फत हप्ते गोळा केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. यामुळे पोलीस दलाच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नेमका प्रकार काय? मिळालेल्या माहितीनुसार हसनाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अज्ञात इसम कलेक्शन एजंट म्हणून वावरत आहे. हा तरुण आपली ओळख लपवण्यासाठी अंगात टी शर्ट आणि तोंडाला रुमाल बांधून फिरत असतो. अवैध धंदेवाले, व्यावसायिक आणि इतर घटकांकडून पोलीस प्रशासनाच्या नावाखाली हा एजंट दरमहा ठराविक रक्कम हप्ता जमा करत असल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. ओळख लपवण्याचा प्रयत्न. हप्ते घेताना कोणी ओळखू नये म्हणून हा एजंट नेहमी चेहरा रुमालाने झाकून ठेवतो. वरिष्ठांचे दुर्लक्ष की अभय? पोलीस निरीक्षकांच्या हद्दीत उघडपणे हा प्रकार सुरू असताना पी आय संजय अहिरे यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे की त्यांचे याला मूक संमती आहे, असा सवाल नागरिक विचारत आहेत. जनतेत संताप. खाकी वर्दीची भीती घालण्याऐवजी आता एजंटच्या माध्यमातून वसुली होत असल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये संतापाचे वातावरण आहे. या गंभीर प्रकरणाची दखल वरिष्ठ पोलीस अधिकारी घेणार का आणि त्या रुमालधारी एजंटचा सूत्रधार नेमका कोण आहे हे शोधणे आता गरजेचे झाले आहे. या प्रकारामुळे हसनाबाद परिसरात खळबळ माजली असून पोलीस प्रशासनाच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.